हे फासाचे पानं आहे. या पानाची मी आज वेगळी भाजी बनवणार आहे. हे असे असते हे पानं. हे फासाचे पानं म्हणतात या पानांना, भाजीला. ही रानभाजीच आहे. हे असे पानं असतात या भाजीचे असे. आणि हे उलट्या साईडचं पान आहे आणि हे समोरच्या साईडचं पान. तर हे असे असतात. याची मी बनवणार आहे आज भाजी.
मी आज बनवणार आहे फासाच्या पानाची भाजी. फासाचे पानं हे असे असते, हे असे पानं राहते, त्याला अशा ब्ल्यू कलरच्या थोड्या रेषा राहते. ही अशी हे असते फासाचे पानं. आमच्याकडे याला फासाचे पानं म्हणतात. हे असे फासाचे पानं असते. या पानाचीच मी आज सुखा झुणका बनवणार आहे. त्यासाठी मी घेतले फासाचे पानं, चिरून घेतले आणि त्यामध्ये बेसन घेतलं, आपल्याला पाहिजे तसं घेऊ शकतो आपण. आणि त्यामध्ये टाकलं आहे मी मिरची पावडर, हल्दी पावडर, मीठ आणि मिरची आणि थोडासा लसूण. याला मी पाण्याने भिजवून घेणार आहे. आणि याच्यावर हे असे गोळे करून ठेवले आहे. ही चाळणी घेतली आहे आणि चाळणीवर गोळे करून हे मी वाफवून घेणार आहे. आणि तो झुणका बनवण्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टमाटर, मिरची, सांबार, कढीपत्ता, लसूण. गोळे आपण वाफवून घेतलेले आहे. आता याला असे फोडून घेणार. कढीपत्ता, कारण आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं गोळ्यामध्ये, त्याच्यामुळे. टमाटर, कांदा आपलं हे सगळं. हा आपला झुणका तयार झालेला आहे. मी याच्यावर टाकणार धनिया पत्ता.